विद्यार्थ्यांचे शारिरीक व्यायामाबरोबरच मानसिक आरोग्य व्यवस्थित असणे गरजेचे, डॉक्टर साक्षी पाटील. कवठे पिरान सेवासदन हॉस्पिटल सांगली मिरज यांच्या सेवासदन कम्युनिटी डेव्हलपमेंट फाउंडेशन मिरज यांच्या वतीने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कवठे पिरानमध्ये आयोजित मुलींसाठी कराटे मार्गदर्शन प्रशिक्षणाचे उद्घाटन प्रसंगी सेवासदन हॉस्पिटल सांगली मिरजच्या संचालिका नेत्रतज्ज्ञ डॉक्टर साक्षी पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य पैलवान भीमराव माने होते. डॉक्टर साक्षी पाटील पुढे म्हणाल्या की, शासनामार्फत सेवाभावी संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात मुलींनी सहभाग घ्यावा, तरच आपले व्यक्तिमत्व घडू शकेल. मुलींना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आवश्यक आहेतच, त्याशिवाय मानसिक आरोग्यही उत्तम असणे गरजेचे आहे. यासाठी प्राणायाम, योग्य आहार, सूर्यनमस्कार, योगदान, विविध खेळांचे प्रशिक्षण आवश्यक आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत करताना शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधाकर माने यांनी शाळेतील विविध उपक्रम, मुलींच्या कामगिरीचा आढावा घेताना सेवासदन मार्फत घेण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाचा आमच्या विद्यालयातील मुलींना निश् निश्चितच लाभ होईल असे सांगितले. यावेळी सेवासदनच्या के सी के कराटे अकॅडमीचे सर्वेसर्वा महेश भोकरे यांनी मुलींना कराटे प्रशिक्षणाबद्दल माहिती सांगितली व प्रात्यक्षिके दाखवून विद्यार्थ्यांकडून करून घेतली. या कार्यक्रमाला सेवासदनच्या कॉर्डिनेटर मीनाक्षी कोळी, आरोग्य मैत्रीण सेवासदनच्या मार्गारेट देवकुळे, कपिल बावधनकर, ओम कल्याणकर, मिलिंद डोंगरे, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. यावेळी आभार ज्येष्ठ शिक्षिका सौ उज्ज्वला पाटील यांनी मानले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूर्यकांत मजलेकर यांनी केले. हे प्रशिक्षण तीन महिना विद्यालयात घेणार येणार विद्यालयात घेण्यात येणार आहेत.